थंडीचे दिवस चालू आहेत, तर आज आपण मस्तपैकी बदामचा शिरा बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि जर तुम्ही हे प्रमाण वापरून ह्या पद्धतीने हा शिरा बनवला तर एकदम मोकळा मऊसूद बनेल, चवदार बनेल आणि हेल्दी तर आहेच. तर सर्वात आधी जवळपास अर्धी वाटी एवढे बदामचे तुकडे केलेले आहेत, त्याच्यामध्ये एक वाटी दूध घालायचं आणि चार ते पाच तासासाठी हे भिजत घालायचे. साधारणपणे पाच तासानंतर
गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी तूप घ्यायचं आणि जवळपास पाऊण वाटी एवढं कणिक घ्यायचं, म्हणजे अर्ध्या वाटीला पाऊण वाटी एवढं कणिक घेतलं आहे आपण. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे हा शिरा एकदम मोकळा पण बनेल आणि जास्त तुपकटही बनणार नाही. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे. सुरुवातीचे दोन ते तीन मिनटं गॅसची फ्लेम फुल ठेवायची, नंतर मात्र मध्यम टू लो गॅसवर
हे गव्हाचं कणिक भाजायचं, म्हणजे एकसारखं भाजलं जाईल आणि याची चव पण छान येईल.
साधारणपणे एवढं प्रमाण असलं पाहिजे तुपाचं आणि कणकेचं. थोडासा रंग बदलला आहे कणकेचा, तर मी आता गॅसची फ्लेम मध्यम टू लो ठेवली आहे आणि मध्ये मध्ये सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. शक्यतो हा शिरा बनवताना जाड बुडाच्या भांड्याचाच वापर करायचा, त्यामुळे एकसारखं भाजलं जाईल आणि चव छान येईल. थंडीच्या दिवसांमध्ये सकाळी नाश्त्यामध्ये जर हा शिरा खाल्ला तर आरोग्याच्या दृष्टीनेही चांगला आहे आणि दिवसभर अगदी छान वाटेल तुम्हाला. आणि एवढ्या प्रमाण वापरून जर बनवला तर खूप सुंदर बनतो हा कणकेचा शिरा. तुम्हाला इथे साखरेऐवजी गूळ वापरायचा असेल तरी चालेल. कणकेचा रंग बदललेला आहे. गॅस एकदम लो ठेवला आहे मी ह्या स्टेजला. हे कणिक मात्र सारखं हलवत राहायचं, म्हणजे एकसारखा भाजला जाईल. आता इथे एक पाव वाटी एवढी साखर घातली आहे आणि मगाशी जे दूध आणि बदाम भिजत घातले होते ते पण घालायचे. वरून थोडंसं पाणी घालूया. आता ह्या स्टेजला गॅसची फ्लेम मध्यम केली आहे. सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. थोडीशी वेलची पावडर टाकूया. हा शिरा बनवायला जास्त वेळ लागत नाही, पटकन बनतो. साधारणपणे कणिक बदामी रंगावर आलं की दूध आणि बदामचं मिश्रण टाकायचं.
आपण इथे अर्ध्या वाटी तुपाला पाऊण वाटी एवढं कणिक आणि पाव वाटी एवढी साखर घातली आहे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता. हे मध्यम प्रमाण आहे, मध्यम गोड असं बनेल. आणि साखरेऐवजी गुळाचा वापर केला तर अजून चांगलं. तर बघा, एकदम मोकळा मऊसूत असा शिरा तयार आहे. गरमागरम सर्व करूया. खूप मस्त बनतो आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, एकदम मोकळा बनतो. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. याच्यामधली महत्त्वाची टीप अशी आहे की जेव्हा कणकेचा रंग बदामी होईल त्याच वेळेस दूध आणि बदाम घालायचे, म्हणजे परफेक्ट शिरा बनेल. आणि जे प्रमाण सांगितले तुपाचं, कणकेचं आणि साखरेचं, ते एवढंच वापरायचं, म्हणजे छान शिरा बनेल. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.